लोकमंगल बँकेतर्फे ग्राहकांना फ्रँकिंग सुविधा निर्माण करून देण्यात आली असून याचा शुभारंभ आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक प्रधान कार्यालय सोलापूर इथं फ्रँकिंग सुविधेचं उद्घाटन बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. बँकेच्या ग्राहकांना कर्ज प्रक्रियेकरता बॉन्डची आवश्यकता असते, याकरता एकाच ठिकाणी याची सोय आणि सुविधा बँकेनं उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेचा लाभ समस्त सोलापूरकरांनी घ्यावा असं आवाहन याप्रसंगी करण्यात आलं. ग्राहकांना फ्रँकिंगची सुविधा उपलब्ध करून देणारी सोलापुरातील एकमेव बँक म्हणून लोकमंगल बँक सध्या कार्यरत आहे. याप्रसंगी बँकेचे संचालक देवानंद चिलवंत, प्रल्हाद कांबळे, अशोक सापटणेकर, नरेंद्र काटीकर, सिद्धार्थ सर्जे, अनंता चव्हाण, विजय कुलकर्णी, जॉन चोप्रा, संजय चेळेकर, जितेंद्र लाड नाईक, सतीश लामकाने, निलेश पटेल, सी ए सौरभ अंबुरे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्यासह बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
कर्ज वाटप करत असताना बँकेला येत असलेल्या महत्त्वाच्या ज्या अडचणी आहेत, आम्ही ज्यावेळेस खातेदारा कर्जदाराकडून त जमिनी तारण घ्यायचे असतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्हाला स्टॅम्पसाठी वेळ द्यावा लागतो, खूप वेळ जातो. आणि आम्ही बँकेने महाराष्ट्र सरकारकडे आम्ही विनंती केली, आम्हाला स्टॅम्पची खूप गरज आहे, सातत्यानं डिमांड आहे, कारण अनेक महामंडळ जे महाराष्ट्र सरकारने महामंडळाचे व्याज परताव्याच्या ज्या योजना केलेल्या आहेत त्या योजनेमध्ये छोटे छोटे कर्जदार असतात आणि त्यांना स्टॅम्पसाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि हा वेळ वाचावा म्हणून महाराष्ट्र सरकारकडे आम्ही विनंती केली आणि महाराष्ट्र सरकारने आम्हाला फ्रँकिंग मशीन चालू करण्याचा अधिकार दिलेला आहे. मी महाराष्ट्र सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील, महाराष्ट्र सरकारचं या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो.